श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला काही खंडोबाची गाणी म्हणून दाखवते, ती तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. मोठे मोठे डोळे मारी मिशीवर ताव ग सईबाई, मारी मिशीवर ताव ग ताव ग ताव ग ताव. इथूनच दिसे जेजुरीचा खंडेराव ग सईबाई, दिसे खंडेराव ग राव ग राव ग राव. माळसा ग म्हणे मी गवानियाचं मूल ग सईबाई, मी गवानियाचं मूल ग मूल ग मूल ग मूल. धनगराची बानू तिनं बाटवली चूल ग सईबाई, तिनं बाटवली चूल ग चूल ग चूल ग चूल. माळसा ग म्हणे मी गवानियाचं लेकरू ग सईबाई, मी गवानियाचं लेकरू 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 लेकरू. धनगराची बानू तिच्या काकाला कोकरू ग सईबाई, तिच्या काकाला कोकरू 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 कोकरू. मांडवाच्या दारी माझी पिवळी गवटी ग सईबाई, माझी पिवळी गवटी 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 गवटी. जेजुरीच्या खंडेराया त्याला बांधा मळवटपट्टी ग सईबाई, बांधा मळवटपट्टी ग पट्टी ग पट्टी ग पट्टी. मांडवाच्या दारी माझी पिवळी ग बोट ग सईबाई, माझी पिवळी ग बोट ग बोट ग बोट ग बोट. जेजुरीचा खंडेराया त्याला भरा मळवट ग सईबाई, भरा मळवट गवट गवट गवट. जेजुरीचा खंडेराया सया म्हणत्या त्या खेड्याचा ग सईबाई, सया म्हणत्या त्या खेड्याचा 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 खेड्याचा. जेजुरीचा खंडेराया उचल पावल तोड्याचा ग सईबाई, उचल पाऊल तोड्याचा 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 तोड्याचा. जेजुरी गडाव हंडा शिजतो रंगाचा ग सईबाई, हंडा शिजतो रंगाचा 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 रंगाचा. सया गमन त्या त्या खंडोबा लई गडंगाचा ग सईबाई, लई गडंगाचा डंगाचा डंगाचा डंगाचा.
जेजुरी गडाव बाई हंडा शिजत भाताचा ग सईबाई, हंडा शिजत भाताचा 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 भाताचा. जेजुरीचा खंडेराया लई ग गोताचा ग सईबाई, लई ग गोताचा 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 गोताचा. जेजुरी गडाव काही वाजत गाजत ग सईबाई, काही वाजत गाजत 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 गाजत. सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत ग सईबाई, लग्न देवाचं लागत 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 लागत. लग्न देवाचं लागत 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 लागत. श्री स्वामी समर्थ. एक एक जय मल्हार. श्री स्वामी समर्थ.